अर्थात बदलापूर शहरामध्ये भाजपामध्ये आणि बहुजन मुक्तीच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी हाणामारी झालेली आहे आणि असं होत असताना आपण बघतोय ब्राह्मणवादी ब्राह्मणवादी मोठा रांगण झालेला आहे. ब्राह्मणवादी ब्राह्मणवादी देश का सत्यानाश किया. लाईव्ह सध्या आहोत आपण. आता नेमकं प्रकरण काय झालं, एक मिनिट, नेमकं प्रकरण पूर्ण काय झालेलं आहे जाणून घेणार आहोत. भाजपाची सभा या ठिकाणी सुरू होती आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी रॅली सुरू होती, परंतु हे सुरू असताना दोघांमध्ये हाणामारी झालेली आहे. बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश शेळके आपल्यासोबत असणार, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार. काय नेमकं झालेलं आहे, काय सांगाल? पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे, काय सांगाल?
आम्ही संवैधानिक मार्गाने रॅली काढत आहे आणि या रॅलीसाठी पोलिसांचा बंदोबस्त नाही, एकच पोलीस आहे. मी डीसीपी सचिन गोरे साहेबांना विनंती करतो, बदलापूरचं प्रशासन भाजप सेनेला विकलं गेलेलं आहे आणि ते लोक, एक मिनिट, त्यांना विकलं गेलेलं आहे, त्यांना बंदोबस्त नाही दिला. इथे बीजेपी सरकार आहे, बीजेपीची इकडे रॅली, इथे सभा चालू आहे. आम्ही या ठिकाणी रॅली करतोय आणि रॅली करत असताना त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या रॅलीमध्ये फिरून
दोन मिनिटं थांबा.
या या रॅलीमध्ये आम्ही योग्य मार्गाने चाललेलो, परंतु त्यांनी काय केलं, त्यांनी आमच्या ह्याच्यामध्ये घुसून आणि आणि यांनी जातीवाचक शिवी दिली.
यांनी शिवी दिली मला, मादरचोद बोलला.
हा व्यक्ती आहे ज्यांनी असं बोलला, बाबासाहेबांच्या बाबासाहेबांच्या लोकांच्या गांडीवरती लात मारू अशा पद्धतीचे शब्द उच्चार केला.
अर्थात मारहाणीचे व्हिडिओ आपल्याकडे सुद्धा,
महिलांना मारहाण झालेली आहे, कार्यकर्त्यांना मारहाण झाली आहे, त्यांचे कपडे फाडण्यात आलेले आहे. हे प्रकारचं उमेदवार, हे बघा, हे प्रभाग क्रमांक अठराचे उमेदवार आहे.
उमेदवाराचे सुद्धा कपडे फाडण्यात आलेले आहेत. उमेद
वरचं शेवट त्यांनी पुरा फाडून टाकलं. हे बघा.
आणि अरे काहीच विषय नाही, ते जातीवादी आहेत हे ते आता पुन्हा सिद्ध झालेलं आहे.
पण नेमकी विषय सुरुवात कशावरून झाली?
बीजेपी सरकार हे ब्राह्मणवादी सरकार आहे आणि आर एस एसच्या मार्गावरती चालणारं संघटन आहे आणि त्याच्यामुळे बीजेपीच्या या इथे सभा चालू, आमचा काहीच संबंध नाही. आम्ही या मार्गाने चाललेलो आहे, परंतु त्यांनी आमच्या रॅलीमध्ये घुसून आमच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ केली, महिलांना मारहाण केली आणि आमची रॅली या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. त्याच्यामुळे
रॅली ही शांततापूर्ण चालली होती.
बीजेपी सरकार जातीवादी सरकार आहे, त्यांना बहुजनांचं कुठलंही काम आवडत नाहीये. आम्ही बहुजन आहोत.
तुझा जोड माईक आहे, इथून चढायला मागून रस्ता आहे बघ.
आम्ही जर कोणतं कार्य करतो या बीजेपी सरकारला ते बघवत नाहीये, म्हणून त्यांनी आमची रॅली थांबवलेली आहे.
अर्थात
जातीवादी सरकार, बीजेपी सरकार, या या बदलापूरमध्ये आम्ही काहीतरी करू इच्छितो आणि त्यांना ते बघवत नाहीये, म्हणून शांत पद्धतीने चाललेल्या रॅलीला त्यांच्या गुंडे आमच्या रॅलीमध्ये आले आणि आमच्या मुलांना जातीवादक शिवीगाळ करून आमच्या महिलांना मारलं, आमच्या मुलांना मारलंय. कशासाठी का मारलंय? आणि यांची सभा आता सुद्धा चालू आहे.
पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन पूर्ण सामील आहे याच्यामध्ये.
आमच्यावरती अन्याय करून यांची सभा चालू आहे. का आपण हे बीजेपी सरकार हे गुंडांचं सरकार आहे, हे बीजेपी सरकार आर एस एसचं सरकार आहे, हे बीजेपी सरकार बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात काम करणारं सरकार आहे.
अर्थात हा अर्थात हा रोष व्यक्त केला जातोय, हा रोष व्यक्त केला जातोय.
मी बदलापूरच्या सर्व नागरिकांना सर्व आंबेडकरी चळवळीच्या परत महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती करतो, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना या ठिकाणी थांबवण्याचे, त्यांची रॅली थांबवण्याची इकडे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी षडयंत्र करण्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे उमेदवारांना पण मारहाण करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे कपडे फाडलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते काम करताना बीजेपी आणि शिवसेना शिंदे गटाला हे पटलेलं नाहीये आणि म्हणून त्यांनी या इकडच्या गावगुंडांना आमच्या रॅली पाठवून या रॅली थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जातीय संघटना आम्ही काहीच नाही, आम्ही आमचे या ठिकाणी रॅली सरळ झाली, ते डायरेक्ट घुसले.
सुरुवात कशी झाली?
आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेबांचे जयघोष करत निघतो इकडनं आणि गो त्या जात असताना ते डायरेक्ट घुसले आमच्या रॅलीत. एक एक प्रकारचा अन्याय जो चाललेला आहे हा कुठेतरी थांबलेला थांबला पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये एवढे वज्रमूठ तयार झालेली आहे, सर्व पक्ष एकत्र आल्यामुळे बीजेपी आणि शिवसेना शिंदेकडे घाबरलेले आहेत, त्यांचे नेते घाबरलेले आहेत, त्यांचे नगरसेवक घाबरलेले आहेत. त्यामुळे त्यांना भीती आहे की ही लोक जर का या ठिकाणी प्रचार केला तर काय होईल, त्यांचे उमेदवार पडतील, त्यांना भीती आहे, म्हणून ते लोक आम्हाला अडचण निर्माण करण्याचं काम करतात.
सगळ्यात महत्वाचा उद्दिष्ट आहे की आमची रॅली चालत असताना कोणत्याही प्रकारचा पोलीस प्रोटेक्शन आमच्यासाठी का नव्हतं? दुसरी गोष्ट अशी, आमची रॅली सरळ मार्गाने चालली होती. सरळ मार्गाने जाणाऱ्या रॅलीवरती बीजेपीचे कार्यकर्ते आमच्या रॅलीमध्ये का आले? त्यांनी आमचा डीजे बंद केला, त्यांनी आमचा कॅमेरामॅनचा कॅमेरा बंद केला, त्यांनी कॅमेरामॅनला मारहाण केली, आमच्या महिलांना मारहाण केली, बाबासाहेबांच्या विषयी गलिच्छ भाषेमध्ये शब्द वापरून शिवीगाळ केली आहे त्यांनी.
महत्वाचं म्हणजे उमेदवाराला सुद्धा मारहाण करण्यात आलेली आहे.
त्यांना ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आणि मॅडम, सगळ्यात महत्वाचा विषय की एवढा सगळं आमच्यावरती अत्याचार होत असताना त्यांची सभा लाईव्ह का चालू आहे? ती का नाही?
पोलीस प्रोटेक्शन ते बंद का नाही करत आहे?
बीजेपी सरकार मुर्दाबाद.
पोलिसांना पोलिसांना इथे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न दिसत नाहीये का? त्यांनी त्यांनी आमच्यावरती अत्याचार केला, त्यांना का नाही थांबवत आहे? त्यांच्यावरती का कारवाई करत नाहीये? म्हणजे ही एकतर्फे एकतर्फे जाणीवपूर्वक आमच्यावरती कोंडी केली जाते.
जाणीवपूर्वक केली.
याच्यावरती आवाज उठवलाच पाहिजे आणि उठवलाच पाहिजे.
उमेदवाराचे कपडे फाडण्यात आलेले आहेत बहुजन मुक्ती पार्टीच्या. ते उमेदवार आपल्यासोबत असणार आहेत. अक्षरशः आपण बघत असाल की हाणामारी एवढ्या जणांमध्ये झालेली आहे. त्या लाईव्ह व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहे. थोड्याच वेळात ते पण आपण दाखवू. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनजी पाटील या ठिकाणी आलेले आहेत. पोलीस प्रशासन सहकार्य करतील, सहकार्य करतील, सहकार्य करतील, पोलीस सहकार्य करतील.
एक मिनिट
एक मिनिट, एक मिनिट,
साहेबांना माझा प्रश्न आहे की आम्ही जर रॅलीसाठी रितसर परमिशन काढली तर बंदोबस्त का नाही दिला? बंदोबस्त
एक मिनिट, एक मिनिट,
आणि आणि
पोलिसांना एक मिनिट, पोलिसांना बोलू द्या एक मिनिट.
तुम्हाला साडेपाच पर्यंत परवानगी होती, नंतर सभा होते.
नाही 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 साहेब, नाही नाही परवानगी कसं तुम्ही दहा वाजे दहा वाजेपर्यंत परवानगी आहे निवडणूक आयोगात.
ऐकून घ्या, तुम्हाला तुमच्या नोटीस मध्ये पहा तुम्ही. साडेपाच पर्यंत परवानगी आहे.
निवडणूक आयोग दहा वाजेपर्यंत.
एक मिनिट, एक
तुम्ही हे जे पोलीस प्रशासन आहे, हे बीजेपी आणि शिवसेना शिंदे गटाला विकलं गेलेलं आहे. हे शिंदे गटाला विकलं गेलेलं आहे. कुठे दहा वाजेपर्यंत सभा आहे, सभा आहे.
नका देऊ ताई, ताई नका, पोलिसांना शिवाय नका देऊ. एक मिनिट.
घेताय का?
अर्थात आपण बघतोय चांगलाच राडा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झालेला आहे. आता पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने माहिती देत आहेत त्यानुसार बहुजन मुक्ती पार्टीचे जे काही ही प्रचार रॅली आहे त्यांना साडेपाच वाजेपर्यंत परवानगी देण्यात आली होती आणि त्याच्यानंतर
बीजेपी बीजेपीच्या कार्यकर्त्यांवरती कारवाई करा.
अर्थात हा राडा पाहायला मिळतोय आंबेडकर चौकावर.
नाही नाही
अर्थात सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हा राडा सुरू आहे आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी मदत करण्यासाठी आलेले आहे.
या त्या त्या गाडीमध्ये घ्या. हे बसा खाली, खाली बसा सर्वांनी. अरे सबसे बडे आतंकवादी, सबसे बडे आतंकवादी, नक्सलवादी. नाही नाही, याला पहिला याला अटक करा त्याला.
त्याला अटक करा तुम्ही, त्याला अटक करा. माझी विनंती, माझी विनंती आहे, पहिले त्याला पहिले त्याला जमा करा, पहिले जमा करा, त्याला जमा करा. दिला ना फोटो, फोटो दिला, फोटो गेला, जमा करा.
फोटो दिला ना, फोटो घ्या तुम्ही, फोटो घ्या.
त्याला घेऊन येता, त्याला घेऊन
अर्थात अर्थात हा पूर्णपणे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासन म्हणतंय
जमा करा, जमा करा. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी शिवी दिली त्यांनी. असं कुठे असतं नाही. बाबासाहेबांनी शिवी दिली. जमा करा, आमच्या रॅलीत वाट लावली त्यांनी.
आमची सभा खराब झाली, आमची गाडी आमचा कार्यक्रम चालू आहे, आमचा
त्यांची जमा करा.
तुम्हाला
त्यांना जमा करायला पाहिजे.
पोलीस प्रशासन या ठिकाणी समज काढण्याचा प्रयत्न करते.
तुम्ही आम्हाला
अर्थात हा राडा आपण पाहतोय या ठिकाणी झालेला आहे तो म्हणजे
कोण आहे म्हणून
नाही नाही हे काय म्हणजे
अजूनपर्यंत आम्ही आरोपीचा फोटो पोलिसांना दिलेला आहे, तरी सुद्धा पोलिसांनी त्याला अटक केलेली नाहीये. दुसरी गोष्ट, बदलापूरमधील व महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरवादी संघटनांना माझी विनंती आहे की बाबासाहेबांनी विचारलेला बीजेपी सरकार
हा राडा झालेला आहे तो म्हणजे बदलापूर शहरामध्ये एकंदरीत आपण बघत असाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौक आहे, ज्या ठिकाणी हा राडा झाला ते ठिकाण आपण पाहणार आहोत. बहुजन मुक्ती पार्टीची रॅली या ठिकाणाहून येत होती. भारतीय जनता पक्षाची तिथे सभा सुरू होती. ही सभा ज्यावेळी या परिसरात गेली, तो परिसर दाखवा, त्या परिसरात गेली त्याच ठिकाणी तुम्ही हार खाली पडलेले जर बघत असाल तर त्याच ठिकाणी हाणामारी जी आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि ही हाणामारी होत असताना आपण जर बघितलं तर बहुजन मुक्ती पार्टी आणि भारतीय जनता पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये पोलीस प्रशासन मध्यस्थी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न, समजवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून पोलिसांकडे परवानगी घेण्यात आली होती. ही परवानगी घेत असताना आपण जर बघितलं तर साडेपाच वाजेपर्यंतची वेळ या ठिकाणी या रॅलीची होती, परंतु वेळ संपल्यानंतर सुद्धा या रॅलीला सुरुवात करण्यात आली, सुरूच होती. भाजपाच्या सभेची वेळ ज्या वेळेत ही सभा घेण्यात आली त्याच वेळी ही सभा जी आहे ती या ठिकाणी सुरू असलेली पाहायला मिळते. आणि आता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनजी पाटील.
हम तुम्हारे बाबासाहेबांच्या शिव्या देणारी जे बीजेपीच्या अवलाद आहे त्यांचं सरकार इकडे पाडल्याशिवाय राहणार नाही, त्यांना मी सोडणार नाही. म्हणजे नेहमीच त्यांनी जातीवाद केलेला आहे, आमच्या लोकांना नेहमी त्रास देण्याचं काम केलेलं आहे. मागे पण अक्षय गायकवाडच्या अक्षय गायकवाडला मारलं होतं, आम्ही दोन दिवस जेव्हा उपोषण केलं त्यानंतर आम्हाला न्याय मिळाला. मग हे पोलीस प्रशासन का विकलं गेलंय का असा आम्हाला प्रश्न पडतो.
अर्थात पोलीस प्रशासनावर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तुमची परवानगी जी आहे ती साडेपाच वाजेपर्यंत होती आणि परवानगी संपली असं त्यांचं म्हणणं आहे.
मी काय म्हणतोय, इथे परवानगीचा विषय नाहीये, बाबासाहेबांना शिवी दिली त्याचा प्रश्न आहे. पोलीस प्रशासन जे आहे विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्नात आहे. मी म्हणतो की जर का या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने चाललेलो आहे आणि समजा माझा वेळ संपलेला आहे, पोलीस प्रशासनाचं कर्तव्य नाही का आम्हाला येऊन सांगायचं की तुमची परवानगी संपली? आमच्या रॅलीमध्ये पोलीस प्रशासनच नाही आहे. इथे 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 मग मी असं म्हणू का की पोलीस प्रशासनाला पाकिटं भेटले?
एकही महिला कॉन्स्टेबल नव्हती तुमच्या रॅलीमध्ये.
इथे पोलीस प्रशासनाने अशी एकदम एकेरी भूमिका का घेतली? बीजेपी सरकार जर का या ठिकाणी आमच्या लोकांवरती बीजेपीचे नेते, शिवसेनेचे शिंदे गटाचे जी काही नेते मंडळ आहे ती आमच्यावरती अन्याय करते. इथे बहुजन समाजाचं आम्ही नेतृत्व करत आहोत. आम्ही इथे महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, बहुजन मुक्ती पार्टीचे मूठ बांधले, त्यामुळे ते लोक घाबरले आणि पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन ते आमच्यावरती अन्याय करण्याचा प्रयत्नात आहे. मागे पण अक्षय गायकवाडचा जो प्रकरण होता त्याच्यामध्ये तो पोरगा दीड दीड महिन्यापर्यंत पोलीस प्रशासन हातपाय जोडत होता, त्याला नाही नाही मिळाला. शेवटी आम्हाला आंदोलन करावं लागलं.
अर्थात हे हे सगळं सुरू आहे. अगदी आपण जर बघितलं या हाणामारीमध्ये उमेदवारांचे कपडे सुद्धा, जसं मी मगाशी सांगितलं, उमेदवारांचे कपडे सुद्धा अक्षरशः फाडण्यात आलेले आहेत. आता पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून तक्रार दिली जाईल, पोलीस प्रशासनानं शब्द दिलेला आहे की या तक्रार दिल्यानंतर कारवाई जी आहे ती संबंधितांवर कठोर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे आणि हीच मागणी या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून करण्यात आली होती. आता आपण बघणार आहोत, ताई काहींची नावं वगैरे माहिती आहेत ज्यांनी ही मारहाण केलेली आहे किंवा
मॅडम, आम्ही ओळखतो त्यांना, बीजेपीचे जे कार्यकर्ते त्यांचे फोटो दिलेले आहेत. आम्ही काय कोणाच्या विरोधात, आम्ही संविधानिक मार्गाने काम करणारे लोक आहोत. आम्ही संविधानाच्या चौकटीत राहून काम करतो, परंतु या ठिकाणी जाणीवपूर्वक आमच्या रॅलीला थांबवण्याचं काम बीजेपी सरकार, बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी केलं. बीजेपीचे कार्यकर्ते आमच्या रॅलीत घुसले, आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, महिलांना मारहाण केली, बाबासाहेबांवरती गलिच्छ भाषेमध्ये त्यांनी शिवीगाळ केली आणि त्यानंतर आमच्या उमेदवारांना सुद्धा मारलं. म्हणजे एका दादागिरी चालली का? ते मी या ठिकाणी ही दादागिरी संपवल्याशिवाय राहणार नाही.
अर्थात आता पोलीस प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे तुमची?
साहजिकच इथे पोलीस प्रशासन जे आहे, मी माननीय डीसीपी डीसीपी जे साहेब आहेत माननीय सचिन गोरे साहेब, त्यांना फोन केला. मी एकशे बाराला कॉल केला आणि त्यांना सांगितले की इकडचं पोलीस प्रशासन आहे त्यांच्यावरती आम्हाला शंका आहे की काय त्यांनी रॅलीमध्ये आम्हाला बंदोबस्त द्यायला नको, मग इथे जर गडबड होते त्यासाठी कोण जबाबदार आहे? लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. मग बंदोबस्त का नाही? आमच्या रॅलीमध्ये जवळजवळ हजार दीड हजारच्या वरती लोक होते, कार्यकर्ते होते, इकडचे भाजीवाले, आदिवासी, गोरगरीब गोरगरीब जनता आमच्या रॅलीमध्ये, हे त्यांना बघावलं आणि पोटात दुखायला लागलं त्यांना, आणि म्हणून त्या लोकांनी आमची रॅली या ठिकाणी गाफ निस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला.
अर्थात त्या ते ज्यावेळी आले, बीजेपीचे कार्यकर्ते आले, सगळ्यात पहिले कुणाला विचारणा केली आणि काय विचारणा केली?
इथे आमचे जे पहिले तर कॅमेरा बंद केला त्यांनी, कॅमेरा बंद करायला लागला, साऊंड बंद करायचं, कारण साऊंडवरती आमच्या या ठिकाणी घोषणा चालू होती. आता साहजिकच या ठिकाणी पोलीस प्रशासनाने जरा मध्यस्थाची भूमिका घेऊन त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं असतं, आम्ही निघून गेलो असतो पुढे. पोलीस प्रशासन आलंच नाही या ठिकाणी आणि आमची रॅली चालली, ते लोक डायरेक्ट घुसले, डायरेक्ट घुसून आमचं साऊंड बंद केला. मी बोलत होतो, घोषणा देत होतो, साऊंडचा आवाज बंद झाला. विचारलं तर कळालं की त्यांनी बंद केला साऊंड आणि त्याच्यानंतर त्यांनी कॅमेरा बंद केला. म्हणजे हे काय चाललंय इथे? लोकशाही आहे की नाही? संविधानिक मार्गाने आम्ही काम करतो. निवडणूक आयोग काय करते अशा लोकांवरती? इकडे जी सभा ज्यांनी भरवली होती त्या उमेदवारांची उमेदवारी रद्द झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
अर्थात एक मोठी मागणी केली जाते ज्यांची सभा या ठिकाणी भरवण्यात अं, सभा ज्यांच्या
बाबासाहेबांवरती शिवीगाळ करणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी ही ताबडतोब रद्द झाली पाहिजे. बाबासाहेबांवरती शिवीगाळ करणाऱ्या आणि महिलांवर हात उचलणाऱ्या हात उचलणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी ही ताबडतोब निवडणूक आयोगाने रद्द केली पाहिजे.
चला चला चला, पटापट थांबू नका.
कारण का अशा उमेदवाराला किंवा अशा पदाधिकाऱ्यांना निवडणूक लढवायचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नाहीये. जो माणूस एखाद्या महिलेचा महिला महिलांवरती हात उचलू शकतो म्हणजे तो महिलांचा सन्मान करत नाहीये. बाबासाहेब साहेबांसारख्या महापुरुषांचा जर अपमान करतोय तर अशा माणसाला, अशा व्यक्तीला निवडणूक लढवण्याचा अधिकार हा कायद्यामध्ये राहिलाच नाही पाहिजे. त्यामुळे यांची ताबडतोब उमेदवारी ही रद्द करून आणि ही ज्या पदाधिकाऱ्यांनी हात उचलले किंवा जे आलेत त्यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. त्या पदाधिकाऱ्याबरोबर कमीत कमी दहा ते पंधरा लोक होती ज्यांनी महिलांवरती हात उचललाय, उमेदवारावरती हात उचललाय आणि त्याच्याबरोबर आमच्या फोटोग्राफरला सुद्धा मारहाण केली आहे आणि बाबासाहेबांवरती शिवी दिली आहे. मी स्पष्ट भाषेत तुम्हाला उल्लेख करून सांगतोय, बाबासाहेबवाल्यांच्या गांडीवर
शिवी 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 नका उच्चारू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपल्या सगळ्यांना आदर आहे आणि आपण पुन्हा तेच जर रिपीट करत असाल तर कुठेतरी आपणच अनादर करत असाल. तुम्ही तशी कायदेशीर तक्रार जी असेल ती पोलीस स्टेशनला करा, कृपया करून विनंती करतो. उमेदवार आपल्यासोबत असतील, अं, हा हा आणखी एक उमेदवार असतील ज्यांचे कपडे या ठिकाणी अक्षरशः अं, पूर्णपणे अं, फाडण्यात आलेले आहेत. अं, दादा, ही म्हणजे मारहाण करण्यात आलेली आहे, तुम्हाला सुद्धा मारहाण करण्यात आली का?
हो.
आणि माझ्या मते तुमच्यासोबत जो विषय झाला तो कशावरून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे?
ती रॅली पद्धतशीर संविधानिक पद्धतीने आमच्या मार्गाने जात होती. त्या रॅलीमध्ये जात असताना आमचा जो साऊंड सिस्टम होता, भाजपचे कार्यकर्ता आमच्या रॅलीमध्ये आले, त्यांनी आमचा साऊंड आमचा साऊंड बंद केला. त्यांनी आमच्या फोटोग्राफरला त्यांनी मारहाण केली, आमचे कार्यकर्ता त्यांना त्यांनी मारहाण केली, सिद्धूला त्यांनी मारहाण केली. मारहाण केल्यानंतर या आईंना मारहाण केली. दीपक सर इकडे या, दीपक सर इकडे या. इकडे त्यांचा हात दाखवा. हे बघा, यांचा हात बघा, यांचा हात बघा, हे बघा, यांचा हात बघा.
हात सुद्धा त्यांचा सुजलेला आहे. ते ओपन करा. चला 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 चला, एक मिनिट इकडे.
मारहाण झालेली आहे. ह्याच्याने एक गोष्ट स्पष्ट होते की ही जी सरकार आहे, ही भाजप सरकार आहे, ही जातीवादी सरकार आहे. बाबासाहेबांचा वारंवार हे लोक अपमान करतात आणि त्या अपमानाच्या आधारावरती हे लोक आम्हाला हे धडा शिकवण्याचा की दाखवण्याचा प्रयत्न करत आहात की तुम्ही किती पुढे गेले तरी आमच्या पायाखालीच राहणार, अशी त्यांची मानसिकता आहे. त्या मानसिकच्या आधार आधारावरती आम्हाला असं वाटतं की जे उमेदवार आता या वॉर्डामध्ये उभे आहेत, इलेक्शन कमिशनने त्यांची उमेदवारी बरखास्त केली पाहिजे. उमेदवारीचा अर्ज बरखास्त झालाच पाहिजे.
मारहाण केली त्यांना बोलवा, मगाशी जे आता आले होते. आपण आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. खरं तर जवळपास अर्ध्या तासापूर्वी हा विषय जो आहे, ही हाणामारी जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये जसं मी सांगितलं की भारतीय जनता पक्षाचे तुम्ही या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून आहात, तुम्हाला कशासाठी म्हणजे काय म्हणून मारहाण करण्यात आली आणि व्हिडिओ काय दाख म्हणजे व्हिडिओ आहे का फोन फुटलेला दाखवतोय?
आमच्या कार्यकर्त्यांना जेव्हा मारामारी झाली तेव्हा मी शूट करत होतो, व्हिडिओ शूटिंग, तेव्हा त्यांनी एकाने माझा मोबाईल माझा मोबाईल खेचला आणि जमिनीवर आपटला आणि मला मारहाण केली.
इकडे या, इकडे या, इकडे या.
तसं पण मी पण त्याला मारहाण केली, पण मला इथे सूज आलेली आहे हाताला. आणि जे गावगुंड आहेत तर त्या गोवा गावगुंडावर अॅट्रॉसिटी अनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमच्या बहुजन मुक्ती पार्टीची मागणी.
अर्थात बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यालयानजीक सध्या आपण आलेलो आहोत. आता काय पुढची कसं पोलीस स्टेशनला कारवाई वगैरे करण्यासाठी तुम्ही कसे कसे जाणार आहात आणि किती उमेदवार या प्रचार रॅलीमध्ये होते तुमचे एकूण?
कुठे इथे ना इथे आम्ही जवळजवळ दीड एक हजार आमचे कार्यकर्ते वगैरे होते. आम्ही ज्या ज्या गोरगरिबांसाठी काम केलं, फेरी असेल, झोपडपट्टी धारक असेल, इकडचे कामगार असेल, शेतकरी असेल किंवा इकडचे सर्वसाधारण जे मतदार आहेत, गोरगरिबांसाठी नेहमी आम्ही लढत लढत देण्याचं काम केलेलं आहे. आणि आम्हाला माहिती आहे, हे प्रशासन जे आहे हे विकलेलं प्रशासन आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्यांच्या माध्यमातून, बीजेपीच्या नेत्यांच्या माध्यमातून गोरगरीब फेरीवाल्यांचे सगळे गाड्या जेसीबीने तोडल्या, त्यांची घरं तोडण्यात आलेली आहे. आणि जे श्रीमंत लोक आहेत, जे बिल्डर लोक आहेत, त्यांचे अनधिकृत बांधकाम कधीच तोडलं नाही. आणि तिचा तीव्र राग लोकांच्या मनामध्ये आहे, म्हणून आम्ही ही संधी लोकांना दिलेली आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. आम्ही महाविकास आघाडीची वज्रमूठ तयारी या ठिकाणी केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. आता आम्ही देखो, आम्ही संविधानिक मार्गाने काम करणारे लोक आहेत, कारण आमचे ते कॅडर बेस कार्यकर्ते आहोत. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावरती आक्रमण केलं, ज्या पद्धतीने असं वाटलं की जाणीवपूर्वक त्यांनी पूर्ण षडयंत्र करून त्या ठिकाणी उभे होते आणि त्या रस्त्यातनं येत असताना त्यांनी जाणीवपूर्वक आमच्या रॅलीमध्ये घुसून अशा पद्धतीचे सर्व गोंधळ घातलेला आहे. आणि हे पोलीस प्रशासन माझी हात जोडून विनंती की त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. आम्ही त्यांना रितसर जे तक्रार देणारच आहोत, परंतु जे उमेदवार आहेत ते उमेदवारांवरती कारवाई होऊन त्यांची उमेदवारी रद्द झाली पाहिजे. असं जर नाही झालं तर आम्ही आज पोलीस प्रशासनाला वेळ देतो एक तासाचा. जर हे नाही केलं तर आम्ही आज रात्री ज्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक बोलवू आणि पोलीस स्टेशन समोर आंदोलन करू. मागच्या वेळेस तर एक उदाहरण या बदलापूरमध्ये आहे. मी तो निलेश साल्वे ज्यांनी या बदलापूरमध्ये या आमच्या लोकांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवला आणि आज मी पुन्हा एकदा संपूर्ण जनतेला आवाहन करतो की आम्ही अन्याय सहन करणार नाही. काही झालं तरी अन्याय सहन करणार नाही. त्यासाठी जीव द्यायची गरज पडली तर मी जीव द्यायला पण तयार आहे, पण त्यांचा अन्याय मी सहन करू शकत नाही. त्यामुळे माझी अशी कळकळीची विनंती पोलीस प्रशासनाला की तातडीने कारवाई करावी, नाहीतर आम्हाला पोलीस प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करावं लागेल.
अर्थात सर, धन्यवाद दिलेल्या. बोलायचं आहे का तुम्हाला? बोला.
मैं आपके चैनल से ये अपील करना चाहूंगा, जो जो बीजेपी सरकार ने आज ये षड्यंत्र करके हमारे रैली को रो- रोकने का काम किया है, यहाँ पे इस बीजेपी सरकार, बीजेपी के उम्मीदवार का उम्मीदवारी रद्द होना चाहिए. ये जो नीलेश साल्वे जी ने अभी एक घंटे का अल्टीमेटम दिया है, इस अल्टीमेटम को पुलिस प्रशासन ने मार अगर कार्य नहीं किया एक घंटे के अंदर तो वो गुनहगार को अरेस्ट नहीं किया और इस उम्मीदवार की उम्मीदवारी रद्द नहीं की तो पूरा महाराष्ट्र बदलापुर में आ जाएगा, पूरा बहुजन मुक्ति पार्टी।
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. तर एक मागणी या ठिकाणी उमेदवारा उमेदवाराच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाते आणि अ,